माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय पन्नास, दत्तोग्रासाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाला, हे मुने, दक्षिण देशात काम्यक वनात गोदावरीच्या उत्तर तीरावर पैठण नामक एक नगर आहे. तेथे दधीची ऋषींचा पुत्र पिप्पलाद आणि पिपलेश्वर शिवलिंगाची स्थापना केली. त्या पुण्यक्षेत्री कण्व शाखेचा दत्तोग्रास नावाचा एक ग्राम ज्योतिषी राहत असे. तो अमंगल, स्वार्थी, अधर्मी, दुराचारी, ब्राह्मण द्वेषा होता. तो सर्व लोकांकडून दाणे घेत असे. त्याला शुभाशुभ काही पाहत नसे. वेळ प्रसंगी भीती घालूनही दाणे उकळीत असे. तो ब्राह्मणांना दान स्वरूपात कधीच काही देत नसे. त्याच नगरात नित्य आचार धर्म पाळणारा एक ब्राह्मण राहत असे. त्याने या दत्तोग्रासाला सांगून सहस्र भोजने घातली होती. हा जोशी यजमानाला कधीही स्वहस्ते दानधर्म करू देत नसे. हा त्याच्याकडून दानासाठी भरपूर द्रव्य मागून आणायचा, पण त्यातला किंचित भागच ब्राह्मणांना द्यायचा. त्यामुळे यजमानाने त्याच्या हस्ते करवलेले ब्राह्मण भोजन, द्रव्यदानादी पुण्यकर्म त्याला बाधक ठरले. अशा प्रकारे त्या दत्तोग्रासाने आयुष्यभर दुराचारच केले. पुढे मृत्यूसमयी त्याच्या अंगात ज्वर भरला, तेव्हा त्याने औषध उपचारालाही पैसा शिल्लक ठेवला नाही. मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला मारझोड करीत यमलोकी नेले. त्याला रौनव नगरात घालून तीस हजार वर्ष भयंकर यातना दिल्या. तो पातकी महातीर्थातील असल्यामुळे यमदूताने त्याला चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात न घालता राक्षसांच्या जन्मात घातले. तो तहानभुकेने व्याकुळ होऊन भूलोकी संचार करू लागला. पुढे पूर्वकर्मानुसार पैठणास गेला. तेथे तो पुण्यवान ब्राह्मण होताच. त्याचा सहस्रभोजनाचा क्रमही चालू होता. काही खायला मिळेल अशा आशेने तो त्याच्या घरी गेला. त्याने त्या सदाचारी ब्राह्मणाच्या देहात सूक्ष्म रूपाने प्रवेश केला. याच याचा व्हायचा तोच परिणाम झाला. मरत असो असा तो ब्राह्मण हळूहळू कुमार्गी झाला. तो जुगार खेळू लागला. त्यात आपली सर्व मिळकत घालून बसला. त्याचे ऐश्वर गेले. ब्राह्मण भोजने बंद झाली. शेवटी त्याची पत्नी त्याला कंटाळून निघून गेली. तो अन्नासाठी दारोदार भटकू लागला. अशा प्रकारे त्या राक्षसाने त्याची पुरती दुर्दशा करून टाकली. मग त्याने एका वाण्याकडे चाकरी धरली. तो त्याचे बैल राखू लागला. कालांतराने तो वाणी काशी यात्रेस गेला. त्याने त्या ब्राह्मणालाही बैलांना सांभाळण्यासाठी आपल्याबरोबर नेले होते. त्याने काशीच्या पंचक्रोशीत प्रवेश करता शैल, विरूपाक्ष, घंट कर्णादी शिवगणांनी ब्राह्मणाच्या शरीरातून त्या राक्षसाला बाहेर काढून त्याला पंचक्रोशीच्या बाहेर हाकलले. वाणी व तो ब्राह्मण काशीमध्ये राहून शिव आराधना करू लागले. ब्राह्मणाला गाठण्यासाठी त्या राक्षसाने काशीत प्रवेश करण्याचा खूप प्रयत्न केला, पण देहली विनायकाने त्याला आतमध्ये येऊच दिले नाही. मग तो नगरात प्रवेश करण्याजोगी स्थान मिळते का हे पाहण्यासाठी काशीभोवती प्रदक्षिणा घालू लागला. या प्रयासात काशीचे दर्शन झाल्यामुळे त्याच्या पूर्वजन्माचा पूर्वपापांचा नाश होऊ लागला. विश्वेश्वराच्या कळसाचे दर्शन घेतल्यामुळे त्याच्या अंगातील काही दोषही नष्ट झाले. एवढे करूनही त्याला त्याचे आश्रयस्थान असलेला ब्राह्मण दिसला नाही. द्वादश आदित्यापैकी लोलार्क हा एक त्याच्या सन्निध विमलेश्वराचे भव्य मंदिर. राक्षसाने ते मंदिर पाहिले. गाभारातील शिवलिंगही पाहिले. त्या मंदिराच्या आवारात त्याला एक ब्राह्मण दिसला. तो शिवस्तुती करीत ब्राह्मण मंदिराला प्रदक्षिणा घालीत होता. हा राक्षस त्याला खाण्यासाठी धावला.
त्याचे अकराळ विक्राळ स्वरूप पाहून ब्राह्मणाला कापरे भरले. त्या जीवघेण्या संकटात त्याने विश्वनाथाचे दर्शन घेतले. त्याने भाळी विभूती लावली, मोठमोठे शिवनाम घेऊ लागला. त्या रामप्रभावाने राक्षसाची सर्व शक्ती क्षीण झाली. त्याने विभूती पाहिली, त्याला शिवनामाचे श्रवण घडले. त्यामुळे दुष्टबुद्धी नाहीशी होऊन त्याच्या ठाई सुबुद्धी उत्पन्न झाली. त्याने त्या ब्राह्मणाला हात जोडून नमस्कार केला. ब्राह्मणाने राक्षसाला विचारले, बाबा रे, तू कोण आहे? तुला हे बिभत्स स्वरूप कसे प्राप्त झाले? त्याने आपले सर्व पूर्ववृत्त सांगितले. ब्राह्मणाने पुन्हा प्रश्न केला, तू पैठणचा ग्रामदोषी, तू महादोषी असूनही काशीमध्ये कसा आलास रे? राक्षसाने त्याला ब्राह्मणाच्या देहात कसा प्रवेश केला, त्या सदाचारी विप्राच्या घरादाराचा कसा नाश केला हे सर्व सांगितले. तो पुढे म्हणाला, वाण्यासमवेत यात्रेला आलेला तो ब्राह्मण पाच वर्ष झाली तरी काशीतच राहिला. तो बाहेर आल्यावर मी त्याच्या शरीरात प्रवेश करून पुन्हा पैठणला जाणार. त्याची वाट पाहत मी पंचक्रोशीभोवती फिरतो. आज मी भुकेने फार व्याकुळ झालो, म्हणून तुझ्या अंगावर धावलो. ब्राह्मण म्हणाला, जे काशी यात्रा करून स्वदेशी जातात त्याच्या पूर्वीचे दोष चिटकत नाही. येथील पुण्यपावन भागीरथी त्याच्या सर्व दुष्कर्माचे क्षालन करते. मग तू ब्राह्मणाच्या देहात कसा प्रवेश करणार? राक्षस म्हणाला, जे यात्रेकरू वर्षभर येथे राहतात ते सर्व दोषांपासून आणि व्याधीपासून मुक्त होतात. अधिक काळ येथे राहणे ते त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर असते. जे लोक वर्षभर राहत नाही त्यांना मात्र दोष बाधतात, तसे मला शिवगणांनी पूर्वी सांगितले. मी इथून जाणारे अनेक लोक नेहमी पाहत असतो, त्यांच्यामध्ये माझ्या सोबती दृष्टीस पडत नाही. मीही पाच वर्षे येथे राहिलो. आज तुझ्या मुखातून शिवनाम ऐकून माझी मती पालटली. तू माझ्यावर कृपा कर, शिवमंत्राचा उपदेश देऊन मला पावन कर. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, तू पापनाशक विमलकुंडात स्नान करून ये, मग मी शिवमंत्र सांगतो. तो राक्षस विमलकुंडापाशी गेला. त्याने त्या तीर्थाला वंदन केलं, आंघोळीसाठी पाणी सरसवलं. तेव्हा बाबर, झोटिंग आदिभूतांनी त्यास प्रतिबंध करून येथे तेथून पिटाळून लावले. तो भयभीत होऊन ब्राह्मणापाशी आला. त्याला सर्व वृत्त सांगितले. ब्राह्मणाने देवद्वारी असलेले भस्म मिश्रित धूळ उचलली, ती गंगेच्या पाण्याने भिजवली आणि शिवमंत्राचा उच्चार करून त्या राक्षसाच्या बाळी लावल्या. ब्राह्मणाच्या सांगण्यावरून तो पुन्हा स्नानासाठी गेला. तेव्हा मात्र भूतवळीने भूतावळीने साष्टांग लोटांगण घालून त्याचे स्वागत केले. राक्षसाने विमलकुंडात स्नान केले तर काय आश्चर्य, त्याची कांती स्वर्णमय झाली. त्याचे सर्व पाप नष्ट झाले. तेवढ्यात त्याला नेण्यासाठी कैलासाहून एक दिव्य विमान आले. त्यामध्ये गंधर्व होते, अप्सरा होत्या. त्यांनी त्या राक्षसाला सन्मानाने विमानात बसवले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, अरे रे, हे काय, मला टाकून तू एकटाच कैलासाला निघालास? राक्षस म्हणाले, ब्राह्मणा, काळजी करू नकोस, पंधरा दिवसांनी तूही तेथे येणार आहेस. ते विमान बघता बघता दिसेनासे झाले. हे मुने, असा आहे भस्माचा महिमा. त्या विभूतीने राक्षसाचा उद्धार केला. या ठिकाणी हा अध्याय संपला. आता पुढील अध्याय पुढच्या भागात बघूया. विभूती महात्म्य. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.